News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
श्रीक्षेत्र गोदाधाम सरालाबेट येथील 40 लाख रुपये खर्चाच्या स्वयंपाकगृहाच्या इमारतीचे उद्घाटन आमदार लहू कानडे यांच्या हस्ते झाले.
अष्टाङ्गरूपिवाय स्मरे पुण्डरीकाक्षं सभाय
यावेळी सराला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांनी सराला बेटाच्या विकासासाठी आमदार कानडे यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिल्याचे कौतुक केले.
अष्टाङ्गरूपिवाय स्मरे पुण्डरीकाक्षं सभायाभ्यन्तरं शुचि सर्वं शुचि स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रमो आचार्य देवो भव. ओम नीराजद्रव्याणि हल्दी कुंकुमाव नानापरिमळ
आमदार कानडे यांनी दिलेल्या निधीतून श्री क्षेत्र सराला बेट येथे 40 लाख रुपये खर्चाच्या स्वयंपाकगृहाची वास्तू उभारण्यात आली.
देवेभ्यो पुरोहितः पूर्वजो देवेभ्यो
या वास्तूचे उद्घाटन गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आमदार कानडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सराला बेटाचे प्रमुख महंत रामगिरी महाराज, विश्वस्त मधु महाराज, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मुरकुटे, सरचिटणीस सतीश बोर्डे, संदीप जगताप, अक्षय वाणी, आप्पासाहेब दुशिंग आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुण्यतिथ्यभो पूर्व पूजन एवं अष्टाङ्गरूपिवाय स्मरे पुण्डरीकाक्षं सभायाभ्यन्तरं
यावेळी बोलताना महंत रामगिरी महाराज म्हणाले की आमदार कानडे यांच्या रूपाने shrirampur तालुक्याला सुशिक्षित आणि काम करणारा आमदार मिळाला आहे. सराला बेटाकडे येणारे सर्व रस्ते त्यांनी आपल्या निधीतून डांबरीकरण करून भाविकांची दळणवळणाची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. बेटाच्या विकासासाठी त्यांनी कोट्यवधी रुपये निधी दिला आहे.
जे 5 दिवसाची राहिली होती.
भाविकांना अन्नदान करण्यासाठी स्वयंपाकगृहाची आवश्यकता असून त्यासाठी निधी देण्याची विनंती आमदार कानडे यांनी तातडीने मान्य करून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली आहे.
एकूणच आमदार साहेब आणि महाराज दोघं बसले असताना सहज चर्चा झाली. महाराजांनी सांगितलं बा की भोजनालय दुरुस्ती झालं, मोठा हॉल झाला, त्या ठिकाणी किचनची व्यवस्था आम्हाला पाहिजे.
त्यांच्या निधीमुळे सराला बेटाच्या विकासास मोठा हातभार लाभला आहे.
त्या क्षणी आदरणीय आपल्या shrirampur तालुक्याचे आमदार लहूजी कानडे साहेब यांनी लगेच सांगितलं, महाराज.
आमदार कानडे म्हणाले की तालुक्यातील जनतेने सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला निवडून दिले. त्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपण जनतेची कामे केली आहेत, यापुढेही करत राहणार आहे. श्री क्षेत्र गोदाधाम सराला बेट येथे राज्यभरातून भाविक येतात, त्यांच्यासाठी चांगल्या स्वरूपात रस्ते नसल्याने आपण प्रारंभी रस्त्यांची कामे केली. या क्षेत्राच्या सर्व बाजूने येणारे रस्ते डांबरीकरण केले. काही रस्त्यांचा दर्जा उन्नत करून त्याला कायमस्वरूपी निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न केला. रामगिरी महाराज यांनी सुचविल्याप्रमाणे निधी दिला. यापुढेही बेटाच्या विकासासाठी निधी देण्यात येईल असे आश्वासन त्यांनी यावेळी बोलताना दिले.
आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये आपणा सर्वांना या गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
एका छोट्या कामाचं लोकार्पण आज होत आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन हे बेट माझं श्रद्धास्थान आहे आणि येथील आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळं गेल्या 5 वर्षामध्ये shrirampur तालुक्यातील बेटाशी जोडलेली बहुतेक सारी रस्त्याची कामं आपल्याला करता आली, पूर्णत्वाकडे जात आहेत, काही पूर्ण झाली आहेत. जे जे म्हणून काही महत्वाचे प्रश्न होते ते केवळ आणि केवळ महाराजांच्या आशीर्वादामुळं आपण सोडवू शकलो याचं एक समाधान आहे. मी सतत तुकारामाचा एक अभंग सांगत असतो की फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हमाल भारवाही. हे सर्व आपल्यामुळं प्राप्त झालेलं आहे, हे सर्व आपलं आहे. आणि सतत जे जे इथे केलं ते समर्पणाच्या भावनेतून केलं, ते फक्त रुजू व्हावं एवढीच आपल्या चरणी नम्रपणे प्रार्थना करतो, आपले आशीर्वाद मागतो, थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आदरणीय कानडे साहेबांनी शिक्षण दिलं पण रस्ते सांगायचे विसरून गेले. आपण shrirampur ते सरलाबेट जो रस्ता आहे तो पूर्णपणे झालेला आहे, जवळपास पूर्णत्वाकडे काम आहे. तो रस्ता सुद्धा अगदी बेटापर्यंत येण्याची काहीच म्हणजे कुठल्याच भाविकाला काही अडचण येऊ नये त्याबद्दल मी एकदा आदरणीय कानडे साहेबांचे धन्यवाद मानतो. आणि 177 अखंड सप्ताह कमिटी या ठिकाणी उपस्थित मी कमिटीला विनंती करतो.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.